राज्यभर सगळ्या माणसांची विंग बांधून सर्वांना आपलं काय म्हणजे आपण म्हणतो ना की ईश्वर जन्म हा नश्वर आहे, परंतु ज्या स्मृती आहे, संस्कार आहे, हे कायमस्वरूपी टिकतात. त्यांनी बीज हे प्रत्येक माणसाच्या मनात पेरलं. तसं इथं आहे ना, तशी प्रत्येक विंग प्रत्येक घरात प्रत्येक माणसात. आता त्यांच्या अनेक कार्यक्रमाला मला उपस्थित राहण्याचा योगाला, म्हणजे मुलीच्या लग्नाचा, मुलाच्या लग्नाचा, गावाकडच्या अनेक भावांच्या मुलीच्या लग्नाच्या, तर त्यावेळेस त्यांच्यासोबत आलेली माणसं ही महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात खूप त्या त्या क्षेत्रातली प्रतिभावंत आणि प्रतिष्ठित व्यक्ती होती. पण ते मामांच्या प्रेमाने त्यांनी बांधून ठेवलंय, त्यांच्या प्रेमाच्या धाग्याने. आणि स्नेह हा त्याचा मूळ धागा आहे. तुम्ही पाहत असून कामात पण त्यांचा एकदम पारदर्शीपणा असतो. योगायोगाने आपण सर्व या निमित्ताने जालना तालुका शिक्षक सहकारी पतसंस्थेमध्ये आज मिटिंगच्या निमित्ताने आमची संस्था निवडली, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि आपल्या सर्व जिल्हा मध्यवर्ती बँकेतील सर्व सहकारी बांधवांचा अंतःकरणपूर्वक माझे नेते, आमचे <clears throat> राज्याचे उपनेते लक्ष्मणराव जोशी सर, आमच्या पतसंस्थेतील कर्मचारी शैलेजी धोत्रे, आमचा हिमांश आणि सर्वांच्या वतीनं आपल्या या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. लक्ष्मणराव विनंती करतो की आपण स्वागत करा मामांचं पहिलं, नंतर बाकी सगळ्यांचं. एकानंतर एक फोटोग्राफ.